छत्रपती शिवाजी महाराज की.
आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते शिवथर आणि वरंध विभागात विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन. महाराष्ट्राच्या विधानसभेचं बिगुल कोणत्याही क्षणी वाजण्याची शक्यता असल्यानं शिवसेना उपनेते, विधिमंडळ पक्षप्रतोद, एसटी महामंडळाचे अध्यक्ष, महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन करण्याचा धडाका लावलाय. आज आमदार भरतशेठ यांनी महाडमधील वरंध विभागातील कुभे शिवतर, आंबे शिवतर, पारमाची, माझेरी, वरंध, वरंध कुंभारकोंड या ठिकाणी करोडो रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आमदार साहेबांच्या शुभहस्ते करण्यात आलंय. रस्ते, सभामंडप, तळाव, नळ पाणी पुरवठा योजना, अंतर्गत रस्ते, बौद्ध विहार अशी कोट्यावधीची कामं पूर्ण करण्यात आली आहेत. तर काही कामं प्रगतीपथावर आहेत. अनेक कामांचं भूमिपूजन देखील आमदार साहेबांच्या हस्ते करण्यात आलंय. तुमच्या आमदारांनी या मतदारसंघात कोट्यावधींची कामं आणली आहेत. एक गाव किंवा एक वाडी वस्ती विकासापासून वंचित ठेवली नाही. विरोधक एक रुपयाचं काम या मतदारसंघात आणू शकले नाहीत, अशी देखील लोकसभेमध्ये भरपूर मतदान केलं. त्याबद्दल आमदार विरुद्ध गोगावले यांनी खंत व्यक्त केली आहे. या शुभप्रसंगी आमदार भरतशेठ गोगावले यांना चौथ्यांदा भरघोस मतांनी निवडून येण्यासाठी माजी ग्रामस्थांनी आपल्या गावदेवीला नवस बोलून साकडं देखील घातलंय. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले, शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा संघटिका सपनाताई मालुसरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीचकर, शिवसेना उपतालुका प्रमुख संदीप झांजे, शिवसेना वरंध विभाग संघटक लक्ष्मण भोसले, शिवसेना वरंध विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत यांच्यासह शिवसेना, युवासेना, शिवसेना महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आमचे दत्ताभाऊ, आमचा विकी, त्यानंतर आमच्या महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य मंडळी, फार समाधान वाटतंय की एक चांगली वास्तू आपल्या या कारकिर्दीमध्ये या मंदिराची झालेली आहे. ही पुढची भावी पिढी तुम्हाला धन्यवाद देणार आहे, कारण एक देखणी वास्तू आपल्याला पाहायला मिळते आणि मग त्याला लागणारा रोड पाहिजे होता, तो आपण दिलेला आहे. दुसरं काय सांगितलं, काय बोलत तो पुढे आला. काय वर्षाची समस्या होती माझ्या महिला भगिनींची पाण्याची, ती सोडवण्याचं काम झालेलं आहे. शरद शेठ, आम्ही सगळंच पूर्ण करत आणलेलं आहे. आता 1.5 महिन्याने आमचं पूर्ण करायचं आहे तुम्ही आणि आम्हाला हाक मारायची आहे. तुम्ही लोकांनी जे जे सांगितलं, जे जे मागितलं ते ते दिलेलं आहे. त्यामध्ये आम्ही कुठं काही कमी पडलेलो नाही आहे आणि आपण लोक पण नाही कोण, पण थोडासा विचार करणं गरजेचं आहे. मंडईंना, लोकांना, सगळ्यांना, माझे सदस्य मुंबई, ठाणे, पुणे जे असतील ते चाकरमानी मंडई, मतं किती आणि पैसे किती टाकले त्याचा हिसाब केला तर तुम्हाला 2 तास लागतील पैसे मोजायला. मग तेवढी मतं पण नाहीत आपल्या गावाची. पण आम्ही कधी मतांची बेरीज केली नाही, आम्ही माणसांची बेरीज करतोय. आणि म्हणून आज सगळ्या या भागाचा विकास करण्याचं काम आम्ही केलेलं आहे, करतोय. पुढेही जी काही कामं तुम्ही सुचवले ती पूर्ण करूया.